परभणी येथील शिवनेरी सुपर स्पेशलिटी व सूर्या आय सी यू हॉस्पिटलचे उद्घाटन संपन्न छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या अनुषंगाने दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी शहरातील गव्हाणे चौक परिसरात शिवनेरी सुपर स्पेशलिटी व सूर्या आय सी यू हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले या हॉस्पिटलचे उद्घाटन परभणीचे पालकमंत्री नामदार मेघनाताई बोडीकर यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी खासदार संजय जाधव यांची उपस्थिती होती कार्यक्रमाच्या सुरुवातीत छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले त्यानंतर पालकमंत्री नामदार मेघनाताई बोडीकर व मान्यवरांच्या उपस्थितीत हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले यावेळी मेघनाताई बोडीकर यांनी अद्यावत हॉस्पिटल सुरू झालेले निमित्ताने शुभेच्छा दिल्या यावेळी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संजय खिल्लारे डॉक्टर गोविंद पावडे डॉक्टर गिरी डॉक्टर मी सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक खात्री शुभेच्छा देतो आणि दुसऱ्या ओळीत जर मला जर बोलायचं झालं की जे पेशंटची जे गैरसोय झाली गेल्या सहा महिन्यापासून जे सूर्य हॉस्पिटलचं नूतनीकरण होत आणि या नूतनीकरणामध्ये जे काही माझ्या पेशंटची हिळसण झाली किंवा त्यांना मी सेवा देऊ शकलो नाही त्याबद्दल मी दुसऱ्यांदा त्यांची एकदा माफी मागतो आणि आता सूर्य आय सी हॉस्पिटलचं नूतनीकरण होऊन आता शिवनेरी सुपर स्पेशालिटी आणि सूर्य आय सी हॉस्पिटल असं आम्ही नाव घेऊन पुढे आलो आहोत आता या जुन्या याच्यामध्ये जे काही सुविधा नव्हत्या हो त्या मी पूर्ण सुविधा अपग्रेड केलेल्या आहेत आणि माझ्यासोबत या सुविधा अपग्रेड करण्यासाठी जे पाठबळ लागतं जे नवीन लोकांची जे टीम लागते त्या टीममध्ये माझ्याकडे डॉक्टर गोविंद पावडे सर आणि डॉक्टर गिरी सर हे दोन आणखी माझ्या जुन्या टीममध्ये आणखीन आड झाले याचा अर्थ की आता माझ्याकडे कोणतीही सर्जरी असो किंवा कॅथलॅब आहे ब्रेनची सर्जरी असेल या सगळ्या गोष्टी सर। या, या एका छताखाली आम्ही करण्याचं धाडस केलेलं आहे आणि करतोय का करतो की गेल्या सूर्य आय सी हॉस्पिटलनं गेल्या वीस वर्षामध्ये जे काही लोकांचे जे आरोग्य दुरुस्त केलेलं आहे त्यांचा जो आम्हाला जो आशीर्वाद भेटलेला आहे त्या आशीर्वादाच्या बळावर आम्ही ही मोठी उंच भरारी घेत आहोत आणि आमच्या या सूर्या आयसवी हॉस्पिटलचं नामकरण म्हणता येईल की थोडासा बदल करून शिवनेरी सुपर स्पेशालिटी आणि सूर्य आयसवी हॉस्पिटल असं केलेलं आहे जी काही गैरसोय झालेली आहे पेशंट त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि माझे जे रुग्ण आहेत गेल्या ज्या वीस वर्षापासून जे रुग्ण आहेत त्यांच्या आज सेवेमध्ये आम्ही डॉक्टर पावडे सर डॉक्टर गिरी सर आणि माझी पूर्ण जुनी टीम डॉक्टर काला सर डॉक्टर हश्मी सर आम्ही आहोत आणि पुढं मोठं आमचं धाडस आहे जे हो की परभणीमधल्या ज्या केसेस नांदेड आवराला पाठवत होतो त्या केसेस मला इथेही करायच्या जी काही पेशंटच्या नातेवाईकांची पेशंटची येण्याची जी गैरसोय होती ती गैरसोय पूर्ण दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आजचा हा खरंच शुभ दिन आहे माझ्यासाठी आणि सर्वांसाठीच आहे त्याच्यामुळेच आम्ही जे अपूर काम होतं लवकरात लवकर याच मुहूर्तावर आपल्याला याची सुरुवात करायची होती यानुसार आपण आज माझं एकच म्हणणं याच्या सरांनी जसं बोललंय त्याच्यासोबत सोबत मी जोडून एकच गोष्ट सांगू शकतो की आतापर्यंत झालेली रुग्णांची या साराण, जो जो परेशानी तिला आम्ही लवकरात लवकर सुरू करण्यासाठी हे आज पाऊल उचललेलं आहे आणि समोरचं पण की आपल्याला जी जी सेवा गव्हर्नमेंटच्या ज्या ज्या स्कीम असतील जे जे काही असेल ते आपल्याला कसं इथं सुरू करता येईल लवकरात लवकर कसे आपले बाहेरगावी जाणारे पेशंट आपल्याला इथं कसे कसे इथल्या इथं ठीक करता येतील सगळ्या सुपर स्पेशालिटी आपण कशा अवेलेबल करू शकतो ऍडव्हान्स टेक्निक ज्या ज्या आहेत माझं सर्व काही दिलेला झालेलं आहे कसं आपण इथं आपल्या परिसरामध्ये आपण ही आपन सेवा कशी देऊ शकतो या याच्यावर माझा सर्वात सर्वात भर आहे आणि एवढंच हेच आमचं आजचं लवकरात लवकर सेवा करू पुढच्या सहा महिन्यामध्ये राहिलेल्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही टीमचा जो वारसा होता तो वाढवण्यासाठी व पुढे आम्ही नवीन टीम आणि जुने टीम मधली लोक सर्वजण एकत्र आलेलो आहेत त्या ठिकाणी सर्व सुपर स्पेशालिटी सुविधा आणि ज्या सुविधा परभणीमध्ये नसतात त्यासाठी पेशंटला औरंगाबाद किंवा नांदेडला पाठवावं लागतं त्या इथेच उपलब्ध होऊन जातील सर्व कॅशलेस सुविधा सर्व योजना वगैरे सर्व गोष्टी आम्ही आणण्याचा प्रयत्न करू त्यासोबतच सोबतच कॅथलॅब सर्व मॉड्युलर ओटी आणि अशा सगळ्या सुविधा आपल्याला एकाच ठिकाणी मिळतील त्यामुळे रुग्णांना इथे आल्यानंतर कुठे काही गरज पडली तर जाण्याची गरज भासू नये याकरिता सर्व गोष्टीसाठी आम्ही सर्व बांधील राहू तरी यासाठी जे पुढे लागतील प्रयत्न हे आमची टीम हे सदैव करत राहील